मैत्रिणींनो नमस्कार. चला स्टार्ट करूया आजचा एपिसोड, फुल एपिसोड gharoghari मातीच्या चुली. कोर्टामध्ये विरुद्ध पक्षाचा वकील ऋषिकेशला म्हणतो, असल्या बायकोसाठी तुम्ही आईला धोका देताय, मुलाच्या नावावर कलंक आहात तुम्ही. हे ऐकून जानकी म्हणते, बास बास झालं, जे काय विचारायचं ते मला विचारा, पण माझ्या नवऱ्याचा सगळ्यासमोर तुम्हाला अपमान करण्याचा काही एक अधिकार नाहीये. आणि ऋषिकेशसारखा मुलगा भाग्यवंतांनाच मिळतो. ऋषिकेशसारखा मुलगाच नाही तर त्यांच्यासारखा नवरा आणि त्यांच्यासारखे वडील हे भाग्यवंतांनाच मिळतात. जानकी जज मॅडमला हात जोडून विनंती करते, म्हणते, माझ्यामुळे माझ्या घरच्यांना त्रास नको, प्लीज हे सगळं थांबवा. माझ्याबद्दल जे घरचे माझे बोलतायत ना, ते माझ्याबद्दलचं मत झालं. काही जण माझ्यावर रागवली आहेत तर काही जण नाराज आहेत. मला त्याचं वाईट नाही वाटत आहे. मी त्यांची नाराजगी दूर करेल. माझी माणसं आहेत ना ती, मी त्यांचं मन पुन्हा जिंकून घेईल. पण माझा जीव व्याकुळ होतोय तो माझ्या आईसाठी. इतक्या वर्षानंतर आई भेटली, पण तिचा सहवासच नाही मिळाला. आई भेटल्यावर मी तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले. तिने माझ्यासाठी अंगाई गायली. सकाळी उठून बघते तर आई नव्हती तिथे. तीच भावना जाणवली जशी लहानपणी आपली आई आपल्याजवळ नाहीये. माझी आई मला अशीच लहानपणी सोडून गेली होती अनाथ आश्रमात. तेव्हा माझ्या बालमनावर जे व्रण झाले होते ना, ते अजूनही तसेच आहेत. पण त्या जखमावर फुंकर घातल्यासारखं जाणवलं जेव्हा आई भेटली. अगदी तसंच वाटलं जेव्हा नापास झालेला मुलगा पास होतो, बेघर झालेला माणूस त्याला घर मिळतं, निपुत्रिक बाईला बाळ होतं, जेव्हा तसं वाटत असेल ना, तसंच मला वाटलं जेव्हा माझ्यावरचा अनाथ हा शिक्का पुसला गेला. आणि जानकी सगळ्यांना ओरडून सांगते, मी नाहीये अनाथ, माझी आई भेटली आहे मला. आणि ऐश्वर्याचं रिॲक्शन असं असतं, काय बाई ही बोर करायली, असं तिच्या चेहऱ्यावर दिसतं. आणि जानकी रडत रडत म्हणते, पण आई भेटली फक्त एका रात्रीपुरती. आई परत कुठे गेली माहिती नाही, पण गेली, माझं हसू घेऊन गेली. जानकी पुढे विरुद्ध पक्षी वकिलाला म्हणते, नाही नाही वकील साहेब, मला माहिती आहे कोर्टापुढे भावना नाहीत चालत, पुरावे चालतात. पण माझ्याकडे पुरावे आहेत, असे पुरावे जे मी माझ्या मनाच्या कप्प्यात जपून ठेवलेत. माझ्या आईची ती कुशी, पदराचा मऊपणा, खरखरीत हाताचा तो मऊ स्पर्श, तिच्या चेहऱ्यावरचं हसू, तिच्या डोळ्यातली काळजी, प्रेम, आपल्या लेकरासाठी असलेली तळमळ, तगमग, हे सगळे क्षण आहेत ना, मी माझ्या मनाच्या कप्प्यात जपून ठेवलेत. आणि हे पुरावे आहेत ना जज साहेब, एखाद्या लेकरासाठी पुरेसे असतात. लता कारखानीस माझी आई आहे आणि या पुराव्याशिवाय मला दुसऱ्या कुठल्याही पुराव्याची गरज नाहीये. तशीच सुमित्रा आईसुद्धा माझी आई आहे. लग्न करून मी जेव्हा सासरी आले तेव्हा अगदी मुलीप्रमाणे प्रेम दिलं मला. पण जेव्हा ही आई नाराज झाली माझ्यावर, जेव्हा मला जाब विचारायला लागली, तेव्हा माझ्या नशिबाचं फुटकं रिंगण तोडून माझी आई आत आली मला वाचवायला, माझ्यासाठी बोलायला, माझ्या बाजूने उभं राहायला. मी कमनशिबी मीच नाही ओळखू शकले माझ्या आईला. ती खोटी बाई आहे, ती खोटी पार्वती आई आहे हेच समजत होते. तिच्या डोळ्यातले भाव मी तेव्हा नाही ओळखू शकले. तिचा तिरस्कार केला. पण जेव्हा जेव्हा मला कळलं ती माझी आई आहे, माझा हात तिच्या हातातून सुटला.
दूर गेली ती माझ्यापासून. पण जज साहेब, माझ्या आईचा खून झालेला नाहीये. तिच्या खोट्या खुनाचा खोटा आरोप आहे माझ्यावर. आता कुठलेच पुरावे नसतील तर मला शिक्षा द्या. मी तुरुंगात जायला तयार आहे. पण माझ्या आईचा खून झाला हे मी मान्य करणार नाही. जानकी परत जज मॅडम पुढे हात जोडते आणि म्हणते, माझ्या आईचा जीव धोक्यात आहे, तिला वाचवा मॅडम. आणि इकडे गोडाऊनमध्ये लताला बांधलेलं असतं आणि ते राजा राणी तिच्याकडे असे डुरकावून पाहत असतात आणि लता त्यांना म्हणते, अरे तुम्ही असं का करताय रे, तुम्ही माझ्या मुलीच्या वयाचे आहात. त्यावर राणी म्हणते, मग काय मम्मी बोलू तुला? आणि ते दोघं जण दात काढून हसतात. लता रडत रडत म्हणते, मला एकदाच सोडा, मला एकदाच माझ्या मुलीला डोळे भरून पाहू द्या. जमलंच तर माझ्यामुळे तिच्या घरात लागलेली आग मी विझवून येईल. लता पुढे म्हणते, माझ्यावर विश्वास ठेवा, मी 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 परत येईल. आणि राजा हसत हसत तिच्याकडे जातो आणि बोलतो, ए तू काय वेडी समजलीस का आम्हाला हां? आणि राणीला म्हणतो, राणी आपण शाळेत असताना एक गोष्ट होती. म्हातारा आणि म्हातारी प्रवासाला निघतात आणि राणी म्हणते, रस्त्यात भेटतात वाघ आणि कोल्हा. त्या वाघाला आणि कोल्ह्याला येडं बनवतात ते म्हातारा आणि म्हातारी. राणी हसते आणि राजा म्हणतो, करेक्ट, त्यांना येडं बनवून ते पळ काढतात. तसं तू आम्हाला उल्लू समजतेस का? जास्त शहाणपणा करू नकोस, नाहीतर काय होईल दाखवू. आणि तो राजा खिशामधून पिस्तूल काढून तिला दाखवतो. राजा लताला म्हणतो, खेळण्यातली बंदूक नाहीये ही, खरी खुरी आहे. बाहेर पडलीस ना तर गोळीच झाडील. लता घाबरते आणि रडते. त्यावर राणी म्हणते, तसंही ऐश्वर्या मॅडम आम्हाला सांगून गेल्यात, तुझा जगून काही उपयोग पण नाहीये. तुझी बॉडी जरी पोलिसांना मिळाली ना तर हेच सिद्ध होणार की जानकीने तुला मारलंय. लता रडते आणि म्हणते, नाही. आणि राजा म्हणतो, आता गप्प बसायचं. आणि राणीला म्हणतो, चल ग. आणि ते दोघे जण तिथून निघून जातात. लता त्यांना ओरडून म्हणते, अगं माझं ऐका ऐका, पण ते काही ऐकत नाही, ते तसेच निघून जातात. लता देवाला म्हणते, देवा माझ्या बबडीला यातून सोडव रे बाबा सोडव. आणि इकडे कोर्टामध्ये जानकी म्हणते, हे सगळं कोण करतंय कोण घडवतंय हे मला नाही माहिती. काही करा पण माझ्या आईचा जीव वाचवा, हवं तर मला शिक्षा द्या. हे ऐकून ऋषिकेश डोळे पुसतो. सौमित्र आणि अवंतिका बारकूसं तोंड करून तिच्याकडे पाहत असतात आणि जानकी म्हणते, माझी आई कुठे आहे ते मला कळू द्या. माझी आई सुखरूप आहे हे मला कळू द्या. मग मी आजन्म तुरुंगामध्ये राहायला तयार आहे. फक्त माझ्या आईला वाचवा. असं म्हणत म्हणत जानकी रडत असते. हे सगळं ऐकून घेतल्याच्या नंतर जज मॅडम म्हणतात, जानकी मी सुद्धा एक आई आहे, एक बहीणसुद्धा आहे. तुझ्या भावना मी समजू शकते. पण कायद्याला ही भाषा चालत नाही. कोर्ट 24 तासाने पुन्हा भरेल, तोपर्यंत तू तुझ्या आईला शोधून काढ. हे ऐकून ऐश्वर्या आणि सारंगला धक्का बसतो. पुढे जज मॅडम म्हणतात, 24 तासात तू जर तुझ्या आईला शोधून काढलंस तर ही केस सुटेल. पण तसं जर झालं नाही तर मला तुझ्यावर पोलिसी कारवाई करावी लागेल. जज मॅडम पुढे म्हणतात, आत्तापर्यंतचे साक्षी पुरावे बघितल्यानंतर आणि जानकी यांनी कोर्टाला केलेली विनंती मान्य करून हे कोर्ट जानकी रणदिवे यांना एक दिवसाची मुदत देत आहे पुरावे शोधण्यासाठी. आणि हे कोर्ट जानकी रणदिवे यांची तात्पुरती मुक्तता करत आहे. कोर्ट पुन्हा याच वेळेला भरेल. आणि जज मॅडम म्हणतात, आजचं कामकाज इथेच थांबवलं जाईल. ऋषिकेश पळत जानकीकडे जातो. आणि इकडे गोडाऊनमध्ये लता हालचाल करत असते आणि हे दोघं जण पलीकडल्या साईडला काहीतरी खात बसलेले असतात. लताला एका बॉक्सवर काचाचा तुकडा दिसतो आणि ती खुर्ची ढकलत ढकलत त्या बॉक्सपर्यंत जाते.
लता त्या काचाच्या तुकडाने हात बांधलेले असतात ते तोडण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या हाताला लागतं आणि हातातून रक्त निघतं. ते रक्त एका बॉक्सवर लागतं. लता मनातल्या मनात म्हणते, जानकी नशिबाने काय थट्टा मांडलीये. आसपास सगळे बॉक्स आहेत. समोर तुझ्या नावाचे बॉक्सेस आहेत. आसपास फक्त तुझंच आणि तुझंच नाव आहे. पण तुझ्यापर्यंत पोहोचायला मी काहीच करू शकत नाहीये. मी इथून कशी निघू हे मला कळत नाहीये जानकी. देवी आई मला मार्ग दाखव गं. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये ओवी नानाला म्हणते, नाना आजोबा, आई परत कधीच येणार नाही का? आणि त्यावर नाना म्हणतात, अगं आई परत येणार गं. आणि तेवढ्यात ओवी म्हणून जानकीचा आवाज येतो आणि ओवी म्हणते, आई. ओवी पळत जाऊन जानकीला बिलगते. ओवी जानकीला म्हणते, आई किती वेळ लावलास गं परत यायला? आणि त्यावर जानकी म्हणते, सॉरी हां बाळा, आता मी तुला सोडून कुठेच जाणार नाही हां, मी कायम तुझ्यासोबत असणार आहे. आणि त्यावर ओवी म्हणते, आई तू मला जे काही सांगशील ना ते मी नेहमी ऐकेल. जानकी ओवीच्या डोक्यावरून तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, आणखी एक ऐकशील? मला एक गोड पापी देशील? असं म्हणताच ओवी तिला एक पापी देते. आणि तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, अजून 2-3 पाप्या दे तुझ्या आईला, कारण काय आहे ना, तुझी आई आजच्याच दिवस आहे, उद्या पोलीस काका येतील आणि तुझ्या आईला घेऊन जातील. हे ऐकून ओवी घाबरते आणि परत जानकीला आई म्हणून बिलगते. जानकी ओवीला म्हणते, ओवी बाळा तू वर जा. आणि त्यावर ओवी म्हणते, नाही आई, मी आता तुला सोडून कुठेच जाणार नाही. जानकी परत ओवीला म्हणते, मी सांगितलं ना तुला, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही, आता तू वर जा, मी येतेच. हे ऐकून ओवी वर जाते आणि जानकी ऐश्वर्याला म्हणते, लहान मुलांशी कसं बोलायचं एवढीसुद्धा अक्कल नाही आहे तुला? त्यावर ऐश्वर्या म्हणते, माझी अक्कल नको काढू तू. आणि मी काय चुकीचं बोलले? तूच म्हणतेस ना लहान मुलांशी खोटं बोलायचं नाही, तेच केलं मी. तू शिकवलं होतंस ना हे. त्यावर जानकी म्हणते, तसे तर मीही तुला खूप धडे शिकवले होते गं. तुला आमचं घर कधीच आपलं वाटलं नव्हतं, राहिलंय लक्षात? माझ्या आईला माझ्या विरोधात भडकवलंस, माझ्या खऱ्या आईला माझ्यापासून दूर केलंस. अजून किती खालच्या पातळीला जाणार आहेस? शिशुपालाची गोष्ट आठवतीये का तुला मी सांगितलेली? तुझे पाप आता काठापर्यंत भरत आलेत ऐश्वर्या. थांबव हे सगळं, नाहीतर तुझा अंत झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेव. त्यावर ऐश्वर्या म्हणते, घ्या. आणि सुमित्रा आईला म्हणते, आई अहो तुम्हीच सांगा, मी काय तुमच्यामध्ये आणि जानकीमध्ये फूट पाडतेय का? हिच्या त्या पार्वती आईला आणि म्हणते, काय कोण आहे ती बाई, लता पार्वती काय नाव आहे, बापरे किती नाव आहेत ह्या बाईला. अहो त्यांना गायब केल्याचा आरोप करते ही माझ्यावर. माझा या सगळ्याशी काय संबंध? मला तर माहिती पण नाही आहे ती बाई कोण आहे, कुठे आहे. जानकी सुमित्रा आईला म्हणते, आई तुम्ही अजिबात हिच्यावर विश्वास ठेवू नका. खरं तर हिनेच माझ्या आईला गायब केले. बोलला बैलमध्ये बोलला. म्हणतो, वहिनी कशावरून? तुझ्याकडे काही पुरावा आहे का ह्याचा? नाही ना? मग माझ्या बायकोवर आरोप करू नकोस. तुला ना वाईट सवय लागली, काही झालं ना माझ्या बायकोवर आरोप करायची. त्यावर सौमित्र म्हणतो, सारंग गप्प बस, तू यात पडू नकोस. आणि सारंग म्हणतो, मी का गप्प बसायचं?
हे काय तुझं कोर्ट आहे का दादा? घर आहे आपलं. ह्या घरात माझा पण हिस्सा आहे, त्यामुळे या गोष्टीत मी पण बोलेन. सौमित्र म्हणतो, घरातल्या गोष्टीसाठी ना फक्त तुझी बायको येते रे, करत बस तिची वकिली. आणि त्यावर बैल म्हणतो, हां करतो. तू नाहीस का जानकी वहिनीचं वकीलपत्र घेतलंयस, तसं मी माझ्या बायकोचं वकीलपत्र घेतलंय. काय म्हणणं आहे तुझं? त्यावर ऋषिकेश म्हणतो, वा सारंग, चांगलंय. अरे काय आहे ना, तुझ्याकडून काही दुसरी अपेक्षा नाही आहे मला. काही झालं ना तरी मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू जर चुकीच्या वाटेवर जात असशील ना तर ते वाटेवर आणणं धर्म आहे माझा. ही तुझी बायको कितीही चांगली अशी वाटत असली ना तुला, तरी आज तिच्या बाजूने तू तुझ्या भावाच्या आणि वहिनीच्या विरोधात बोलतोयस हे लक्षात ठेव. पण तुझ्या बायकोने कायम हे घर मोडायचा प्रयत्न केलाय. ऋषिकेश पुढे म्हणतो, आज माझ्या बायकोच्या बाजूने आपल्याच घरातली माणसं जरी उभी नाही राहिली ना तरी मला पर्वा नाही त्याची, कारण माझ्या बायकोचा खरेपणा मला माहिती आहे. अरे कायम तिने हे घर सावरलंय आणि तुझ्या बायकोने ऐश्वर्याने ते विस्कटलंय. जानकीने माणसं जोडली आहेत आणि तुझ्या बायकोने ऐश्वर्याने माणसं तोडली आहेत, नाती तोडली आहेत. तुझ्या ह्या बायकोने इतके पराक्रम केलेत ना तरी जानकीने संयम सोडला नाही, धीर सोडला नाही. तिने कायम सगळ्यांना सांभाळून घेतलं. चिखलापुढे तिने कायम फुलंच निवडली आहेत. तू सुद्धा हा ऐश्वर्या नावाचा काटा जास्त दिवस धरून बसू नकोस हां. जरा चांगलं निवड, जे योग्य आहे, जे खरं आहे ते निवड. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, अच्छा. लगे ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, म्हणजे सारंग, आई, अहो मी खोटी आहे? म्हणजे मी या घरातला काटा आहे? आणि त्यावर बैल त्याचा मागं मागं फिरतो आणि म्हणतो, नाही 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 ऐश्वर्या नाही. ऐश्वर्या म्हणते, बोला बोला सगळ्यांनी बोला. तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळ्यांनी ना माझ्या विरुद्ध एक टीम करा. माझ्यावरती जे आरोप करायचे आहेत ना ते सगळे आरोप करा. तुम्हाला काय वाटतंय, मी हिच्या आईला गायब केलंय ना? आणि ऐश्वर्या म्हणते, ओरडून म्हणते, हो हो मीच गायब केलं हिच्या आईला. आणि इकडे लता ती दोरी तोडून सुटण्यामध्ये तिला यश मिळतं. खूप वेळचं तिला बांधून ठेवलेलं असल्यामुळे बहुतेक तिचे गुडघे दुखतात आणि ती गुडघ्यावर हात देत देत म्हणजे असं वाकत वाकत ती बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असते. आणि तेवढ्यात राजा पुढे येतो आणि तिला म्हणतो, कुठे चाललीस? आणि ती त्याला धक्का देऊन पुढे जाते. आणि राजा म्हणतो, थांब लताबाई, नाही तर गोळी मारेल. आणि राजा लगेच पिस्तूल काढतो आणि गोळी मारतो. लता दचकून जागी होते. लता मनातल्या मनात म्हणते, देवा मी जर इथून पळाले तर हे लोक मला सोडणार नाहीत आणि माझी मुलगी तिकडे वाट पाहतीये, मी काय करू देवा, काय करू? आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये ऐश्वर्या म्हणते, मान्य करते मीच केलं हे सगळं, आता खुश? ऐश्वर्या पुढे म्हणते, तुम्हाला सगळ्यांना मला मिळून शिक्षा द्यायची आहे ना, द्या, मारा मला मारा. आणि ते सगळ्यासमोर म्हणते, मारा मला मारा. आणि सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या हे काय करताय तुम्ही? ऐश्वर्या म्हणते, काही केलं तरी सत्य बदलणार नाही. मला माहिती नाही हिची आई कुठे आहे आणि मी तिला गायब नाही केलेलं. ऐश्वर्या म्हणते, माझ्यावर आरोप करण्यापेक्षा ना हिच्यावर लक्ष द्या, असं म्हणते आणि जायला निघते. तोच जानकी पुढे येते आणि म्हणते, तूच गायब केलेस माझ्या आईला. जानकी तिला पुढे विचारते, सांग माझी आई कुठे आहे? आणि ऐश्वर्या म्हणते, अगं बाई मला नाही माहिती तुझी आई कुठे येते. ऐश्वर्या पुढे म्हणते, कोण कुठली ती रस्त्यावरची बाई? आणि जानकी ओरडून म्हणते, आई येते माझी. माझ्या आईबद्दल जर एकही शब्द वाकडा काढलास ना तर याद राख. हे ऐकून सुमित्रा आई पुढे येते आणि म्हणते, बस करा हं. काय ही भांडणं, काय चाललंय हे आपल्या घरात? आपल्या घराचं नाव बदला आणि बाहेर कोर्टाची पाटी लावा.
आणि मग एकमेकावर दावे ठोकत बसा. जानकी सुमित्रा आईला रडून म्हणते, आई माझ्यावर विश्वास ठेवा. आणि तोच सुमित्रा आई म्हणतात, पुरे ग जानकी पुरे, तू अगोदर या ऐश्वर्यावर आणि सारंगवर आरोप करणं बंद कर. सुमित्रा आई पुढे म्हणते, निदान हे दोघं माझ्या डोळ्यासमोर तरी आहेत, पण त्या लताबाई कुठे आहेत? ती आई आहे ना तुझी? त्या दोघांवर आरोप करून ना तुझी आई सापडणार आहे ना तू खरी आहेस हे सिद्ध होणार आहे. तुला जर तुझा खरेपणा सिद्ध करायचा असेल ना तर जा लताबाईला शोध. अगं तुझ्या हातामध्ये फक्त 24 तास आहेत. हे ऐकून सौमित्र म्हणतो, वहिनी आई म्हणते ते बरोबर आहे, आधी आपल्याला लता काकूंना शोधावं लागेल. आणि त्यावर जानकी म्हणते, मी शोधून काढेल माझ्या आईला. वाईटात कितीही ताकद असली तरी जिंकतो तो खरेपणाच. आणि मला माहिती आहे मला माझ्यातला खरेपणा जिंकवेल. कोर्टाने 24 तास दिलेत ना माझ्या आईला शोधायला, मी या 24 तासाच्या आत माझ्या आईला मी शोधून काढेल. हे ऐकून सौमित्र आणि अवंतिका सुटकेचा श्वास घेतात. आणि इकडे गोडाऊनचा दरवाजा वाजतो. राजा राणी खडबडून उठतात आणि लताचं तोंड बांधून टाकतात. दरवाजावर दोघं जण असतात आणि राजा म्हणतो, ओ कुठं? आणि ते दरवाजावर माणूस म्हणतो, भाऊ ते आतमधले बॉक्स न्यायचे आहेत, डिलिव्हरी द्यायची आहे. आणि राजा म्हणतो, कुठले बॉक्स? आणि त्यातला एक जण म्हणतो, खाली काढून ठेवलेले जानकी एंटरप्राइजेसचे बॉक्स. राजा विचारतो, कुठे जाणार कुठे आहेत ते बॉक्स? आणि तो सांगतो, रणदिवेच्या घरी. हे ऐकून लता मनाशी म्हणते, म्हणजे माझ्या जानकीच्या घरी जाणार आहेत हे बॉक्स? मी पण एखाद्या बॉक्समध्ये लपून बसू का? आणि परत म्हणते, नाही नको, त्या धायमोडेला मी जर दिसले नाही ना तर डिलिव्हरी थांबवून तो बॉक्स तपासेल. लता म्हणते, नको नको, दुसरं काहीतरी करायला पाहिजे, काय करू? असं म्हणते आणि जरा हाताची हालचाल करते. तोच तिला आठवतं की आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि ते हातातला बांगडी फुटलेली असते त्याचा एक काच घेते आणि बॉक्समध्ये असा खुपसते. राजा त्या माणसांना म्हणतो, इथेच थांब बाहेर, आम्ही ते बॉक्स आणून देतो. आणि राजा राणी नेमके तिथलेच बॉक्स उचलतात, ते रक्त लागलेलं आणि ते काच असतात ते पण बॉक्स घेऊन ते बाहेर जातात. आणि ते लोक बॉक्स घेऊन निघून जातात. लता म्हणते, देवा माझा हा इशारा माझ्या जानकीला कळू दे. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी देवासमोर बसलेली असते आणि देवाला म्हणते, देवा कुठे असेल माझी आई, काहीतरी मार्ग दाखव रे. आणि तेवढ्यामध्येच डोरबेल वाजते. जानकी दरवाजा उघडते आणि तेच माणसं असतात आणि ते सांगतात की ऋषिकेश दादांनी काही हे खत मागून घेतले होते, तेच हे बॉक्स आहेत. जानकीला त्या बॉक्सला लागलेलं रक्त दिसतं आणि बांगडीचा काच दिसतो आणि म्हणते, म्हणजे आई गोडाऊनमध्ये आहे. आणि जानकी गोडाऊनमध्ये जाते आणि म्हणते, आई कुठे आहेस तू? जानकीचा आवाज ऐकून लता ओरडण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या तोंडाला पट्टी असते, आवाज बाहेर येत नाही. तो डोक्याने एक बॉक्स पाडते. जानकी त्या दिशेने पाहते आणि तिला तिची आई दिसते. ती पळत आईकडे जाते. मैत्रिणींनो, असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखाद लाईक नक्कीच करा. भेटूया आपण अशाच उद्या नवीन भागात.